या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या लोकसभा इलेक्शनच्या संदर्भात काँग्रेसचं मा भिवंडी लोकसभेमध्ये अ, अगदी रिझर्वेशन असताना सुद्धा त्या ठिकाणी काँग्रेसचं तिकीट अ, राष्ट्रवादीला गेलं आणि त्यावेळेस आमची पूर्णपणे तयारी होती आणि निश्चितच त्यावेळेस इंडिया अलायन्सचं वातावरण एवढं चांगलं होतं की काँग्रेसचा उमेदवार असता तर आणखी त्यापेक्षा जास्त मतं घेऊन आम्ही निवडून आलो असतो. आणि या ठिकाणी ही जी विधानसभा आहे, यापूर्वी ते काँग्रेसचं एक चांगल्या प्रकारचं वातावरण होतं आणि अजूनही या ठिकाणी सुप्त मतदार काँग्रेसचा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि निश्चितच इंदिरा गांधींनी ज्या देशाला ज्या गोष्टी दिलेल्या आहेत, अ, क- कसेल त्याची जमीन असेल, नंतर अ, सुशिक्षितांसाठी रोजगार असेल, बेरोजगारांसाठी रोजगार असेल, महिला सक्षमीकरण असेल, शिक्षण हक्क कायदा असेल आणि त्या ठिकाणी अ, म- बेघरांसाठी घर असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी या आधारावर आज जुने लोक आहेत. पुन्हा एकदा काँग्रेसचा आमदार या ठिकाणी असावा. तीन धरणे ती काँग्रेसच्या काळातच झाले. विकासाचे जे पण ध्येय धोरणं होते ते काँग्रेसच्या काळात जे झालेले आहेत, त्यानंतर आपल्याला बऱ्याचशा प्रमाणामध्ये आपल्याला तालुक्यामध्ये दिसत नाहीत. आणि म्हणूनच पुन्हा एकदा देशाला काँग्रेसची गरज आता भासत आहे. जी महागाई, ज्या महागाईला लोक कंटाळले आहेत आणि त्याच्यातूनच आता पुन्हा एकदा काँग्रेसचा उमेदवार असावा अशी जुन्या लोकांमध्ये आणि नवतरुणांमध्ये सुद्धा भावना प्राप्त झाली आणि म्हणूनच या ठिकाणी आम्ही काँग्रेसच्या सीटसाठी आग्रह करत आहोत.
किती किती उमेदवार तुमच्याकडे आता सध्या आहेत आणि अ, जर राष्ट्रवादीला ही जर जागा गेली तर काँग्रेस काम करणार का?
आता सद्यस्थितीमध्ये आमच्याकडे चार ते पाच उमेदवार आहेत आणि अ, राष्ट्रवादीमधले सुद्धा आणि त्याचबरोबर शिवसेनेमधील सुद्धा काही उमेदवार या ठिकाणी जर महाविकास आघाडीतून ही जर सीट जर काँग्रेसला मिळाली तर आम्ही सुद्धा इच्छुक आहोत, अशा प्रकारे या ठिकाणी गुप्तपणाने आम्हाला येऊन भेटत आहेत.
राष्ट्रवादीला जर जागा गेली तर तुम्ही काम करणार का काँग्रेस? तुम्ही आता म्हणजे जाहीर केलेलं आहे.
राष्ट्र शक्यतो राष्ट्रवादीला ही जर जागा गेली, आता उमेदवार तर आमचा आहे, परंतु आमची काँग्रेसची भूमिका नेहमी असते इंडिया अलायन्सच्या बरोबरच चालायचं. राहुल गांधीची सुद्धा तीच भूमिका आहे, आमचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे सुद्धा साहेबांची सुद्धा तीच भूमिका आहे, आमचे नानाभाऊ पटोले साहेब जे आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांची सुद्धा तीच भूमिका आहे. आणि आता आलेले आमचे जे पाहुणे आहेत, आमचे अ, भिवंडी लोकसभेचे निरीक्षक आहेत, यांची सुद्धा भूमिका तीच आहे. आपण शंभर टक्के प्रयत्न करू आणि ही सीट आपल्याला मिळणारच यासाठी प्रयत्न करू. पण जर सीट मिळाली नाही तर आपल्या इंडिया अलायन्सचंच काम करायचं आहे आणि इंडिया अलायन्सचाच आमदार आपल्याला निवडून आणायचा.